नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवयित्री शैलजा हिंदळेकर यांची चाळ ही कविता पाहणार आहोत. बऱ्याच जणांचं आयुष्य हे चाळीमध्ये गेलेलं असेल, पण आजच्या सेपरेट आणि फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांची जी काही एकाकीपणाची अवस्था असते ती अवस्था चाळीमध्ये राहत असताना जाणवत नव्हती. चाळीमधील आयुष्य हे किती आनंददायी, सुखकर आणि सहवासाचं होतं हे आज पुन्हा पुन्हा जाणवतंय. आणि हीच सांगणारी शैलजा हिंदळेकर यांची चाळ ही कविता. बऱ्याच जणांच्या आठवणी पुन्हा पुन्हा जाग्या करणारी अशी ही कविता. चला तर मग पाहूया चाळ ही कविता. पाण्याचा नळ टॉयलेटची मोरी, पाण्याचा नळ टॉयलेटची मोरी, कापडं वाळायला बाहेरची दोरी. पाण्याचा नळ टॉयलेटची मोरी, कापडं वाळायला बाहेरची दोरी, अभ्यासाला कॉमन गॅलरी, चौकामध्ये खेळ लगोरी. शेअर व्हायचं सारंच तेव्हा, शेअर व्हायचं सारंच तेव्हा, सेपरेट वेगळं काहीच नव्हतं. दारं खिडक्या लावून असं कोंडून कुणीच राहत नव्हतं. दारं खिडक्या लावून असं कोंडून कुणीच राहत नव्हतं. भिंतीवरच्या शेवाळाला जिव्हाळ्याचा वास होता. भिंतीवरच्या शेवाळाला जिव्हाळ्याचा वास होता. उघड्या दारातून घराच्या प्रेमाचा सहवास होता. भिंतीवरच्या शेवाळाला जिव्हाळ्याचा वास होता. उघड्या दारातून घराच्या प्रेमाचा सहवास होता. कळकट होती जुनी होती, कळकट होती जुनी होती, तरीही मधाळ होती. कळकट होती जुनी होती, तरीही मधाळ होती. ढिम्म मुक्या टॉवरपेक्षा चाळ फार वाचाळ होती. ढिम्म मुक्या टॉवरपेक्षा चाळ फार वाचाळ होती. चाळ फार वाचाळ होती. अशी ही शैलजा हिंदळेकर यांची चाळ ही कविता मनाला स्पर्शून जाणारी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.